पुण्यातील एका ठिकाणी राहणारी एक तरुणी होती आणि त्या ठिकाणी राहत असताना त्या तरुणीची ओळख एका तरुणाबरोबर झालेली होती. मग ओळख झाली, ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं आणि मैत्रीमध्ये रूपांतर झाल्यानंतर तो जो तरुण होता त्या तरुणाला त्या तरुणीबरोबर आकर्षण निर्माण झालं. आकर्षण निर्माण झाल्यानंतर तो तिच्याकडं प्रेमाची मागणी करू लागला, पण मात्र या तरुणीनं फक्त त्याला मित्रच मानलेलं होतं. मग मित्र मानल्यानंतर तो जो तरुण आहे त्याच्या मनामध्ये वासना निर्माण झाली आणि त्यानं मैत्रिणीच्या मित्राच्या नातामध्येच त्या तरुणीबरोबर नको ते कृत्य करण्याचा प्रयत्न केला. जेव्हा त्या तरुणीनं त्याला विरोध केला तेव्हा त्यानं तिचे नको तसे व्हिडिओ काढले. नको तसे व्हिडिओ काढल्यानंतर त्याचे काही फोटो थेट त्या तरुणीच्या बापालाच पाठवले. हे सगळं पाठवल्यानंतर घडलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे पुण्यातील कोंढवा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारी एक तरुणी आहे आणि त्या तरुणीची ओळख भारती विद्यापीठ परिसरामध्ये राहणाऱ्या एका रोहित नावाच्या तरुणाबरोबर झाली होती. मग आता ओळख झाली, ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं आणि मैत्रीचं रूपांतर मैत्रीमध्येच राहिलं. पण मात्र तो जो तरुण आहे रोहित नावाचा, तो मात्र या तरुणीच्या मागं लागलेला होता आणि त्याला तिच्यासोबत प्रेम करायचं होतं. पण मात्र ती तरुणी त्याला विरोध करत होती, कारण की तो एकतर्फी प्रेम त्या तरुणीबरोबर करत होता. मग ती तरुणी तरीसुद्धा त्याच्यासोबत मैत्रीच्या नात्यामध्ये होती, त्याच्यासोबत प्रेम करत नव्हती. पण मात्र त्या रोहितला एवढ्या मोठ्या प्रमाणात राग आलेला होता की त्यानं थेट त्या तरुणीबरोबर नको ते कृत्य करण्याचाच प्रयत्न केला होता. जेव्हा त्यानं त्या तरुणीसोबत जबरदस्ती नको ते कृत्य केलं, ते करत असताना तिचे काही फोटो काढले आणि फोटो काढून तो तिला धमकावत राहिला, जीवे मारण्याची धमकी देत राहिला आणि तिच्यासोबत त्याच पद्धतीनं करत राहिला. पण मात्र एकदा त्याचं मन भरल्यानंतर त्यानं त्या तरुणीकडं थेट 50 लाख रुपयाची रक्कम मागितली. 50 लाख रुपये दे, नाही तर तुझे फोटो व्हिडिओ व्हायरल करेल अशी धमकी त्या तरुणीला दिली. पण मात्र त्या तरुणीकडं एवढी रक्कम नसल्यामुळं, एवढे पैसे मी कुठून देऊ असं वारंवार त्याला सांगितल्यामुळं त्याची तळपायच्या मस्तकाला गेली, त्याला राग आला आणि त्यानं थेट त्या तरुणीचे नको तसे फोटो थेट तिच्या बापालाच पाठवले आणि बापाला पाठवल्यानंतर हा संपूर्ण प्रकार उघड झाला. हा संपूर्ण प्रकार उघड झाल्यानंतर थेट त्या तरुणीनं तिच्या घरच्यांनी जवळचं कोंढवा पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्टेशन गाठून घडलेलं संपूर्ण प्रकरण सांगितलं. त्या तरुणीने सांगितलं की मागच्या एक वर्षापासून ती हे त्या तरुणाचा हे सगळं सहन करत आहे. आणि त्या तरुणानं या तरुणीला थेट जबरदस्ती गाडीमध्ये बसवलं होतं. गाडीमध्ये बसून एका मंदिरामध्ये नेलं होतं आणि मंदिरामध्ये नेल्यानंतर जबरदस्ती लग्न त्या तरुणीसोबत केलं होतं. तिची इच्छा नसताना सुद्धा तिच्यासोबत लग्न केलं आणि तिच्यासोबतच तो राहा असं तिला म्हणत होता, जबरदस्ती त्याच्यासोबत ठेवत होता. पण मात्र तरुणीनं त्यालासुद्धा विरोध केलेला होता आणि असा विरोध का करतीये, पैसे देत नाहीये म्हणून त्यानं तिचे फोटो तिच्याच बापाला पाठवलेले होते. आणि अशा पद्धतीचं संपूर्ण प्रकरण या ठिकाणी या परिसरामध्ये घडलेलं होतं. त्यामुळं आजूबाजूच्या परिसरामध्ये एकच खळबळ उडालेली होती. आता ज्या पद्धतीने या संपूर्ण प्रकरणामध्ये घडलेलं आहे त्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की जेव्हा त्या तरुणानं त्या तरुणीला जबरदस्ती हे सगळं करण्याचा प्रयत्न केला होता त्याच वेळी तरुणीनं थेट पोलीस स्टेशनमध्ये जायला पाहिजे होतं, नंतर हे सगळं घडलं नसतं आजसुद्धा काही जणांनी कमेंटच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. पण मात्र ज्या पद्धतीनं त्या तरुणानं एक गंभीर स्वरूपाचं पाऊल उचलून त्या तरुणीसोबत नको ते कृत्य केलेलं आहे त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण ठिकाणी करत असतो.